आज कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद बैठक आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथं होता. या निमित्तानं कुकुडवाड गटातील आलेल्या सर्व माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं, माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळींचं, सगळ्या माझ्या तरुण बांधवांचं मी हृदयापासून इथं स्वागत करतो. उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही मी इथं मनापासून स्वागत करतो. आपण सगळ्यांनी जर बघितलं तर इथं फक्त कुकुडवाड गटातील एवढ्या मोठ्या संख्येनं माझे सगळे जीवाभावाचे सहकारी बांधव, सगळी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत. आणि ही जी माझी संपत्ती आहे, हे गेल्या 30 वर्षामध्ये अनिल देसाईंनी या भागामध्ये जे प्रामाणिकपणे आणि अत्यंत सचोटीने, अत्यंत निष्ठेने या लोकांचं काम केलं, त्याच्यामुळं हा हे सगळा महासागर मला इथं दिसतोय. मला अत्यंत या सगळ्या लोकांच्या बद्दल एक आत्मीयता आणि जिव्हाळा असताना मला इतकंच सांगायचं आहे, आज कुकुडवाड गटातली ही जी सगळी माणसं दिसत आहेत, तुम्ही जर 5 मिनिटं माझ्या शेजारी थांबला तर तुम्ही बघाल यातल्या जवळजवळ 70-80% लोकांना मी नावानं हाक मारेन. आणि मलाही पूर्ण खात्री आहे ही माणसं माझ्या एवढंच प्रेम करतात. आज सुद्धा आलेली ही मंडळी काही भोजनाच्या निमित्तानं किंवा याच्यासाठी आली नाही, तर या देसाई कुटुंबावरती आणि अनिल देसाईंच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळी मंडळी आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होते. साधारण गेल्या 20 वर्षापासून आपण सगळे बघताय, हा कुकुडवाड गट हा आमचा देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. आणि मला पूर्ण खात्री आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक विश्वास टाकून मला पुन्हा एकदा कुकुडवाड गट तसंच माण तालुक्यामध्ये सांगितलं की आपल्याला अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बांधणी करायची आहे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला सामोरं जायचं आहे. मी आपल्या सगळ्या बांधवांना या निमित्ताने एवढंच सांगेन, कुकुडवाड गटाबद्दल तर मला अजिबात शंकाच वाटत नाही, पण या माण तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांचं गेल्या 25-30 वर्षांमध्ये जे काही काम केलंय या कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये नामदार अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घड्याळ चिन्हाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून एक वेगळा विक्रम आणि एक वेगळा परिवर्तन केल्याशिवाय या भागामध्ये राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही चर्चा होतात, बरंच काय ऐकायला मिळतंय. या सगळ्याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर फक्त या कुकुडवाड गटातल्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा, त्याचं उत्तर तुम्हाला दिसेल. याच्यापेक्षा
रणनीती काय असणार आहे कुकुडवाड गटात?
अनिल देसाईला कधी रणनीती आखावीच लागली नाही. या गटाची रणनीती तुम्हाला समोर दिसते. ही माणसं हे माझ्या रणनीतीचे आहे. रणनीती काय आखायची आहे? आज बघताय इलेक्शन अजून सामोरला जायला वेळ आहे अजून, पण मी बघतोय माझ्या गटेवाडीपासून, तर मी गोंदावले गटात एकदा उभा होतो आणि तिथं त्यावेळी गटेवाडी होती, त्यावेळेस पण या गावातले 70-70% लोक माझ्यावर होते. आज कुठलंही गाव या गटातलं मला अडचणीचं वाटत नाही. हे सगळा गट माझा आहे आणि ह्या गटाचा मी आहे. या लोकांना माहिती आहे, या गटातल्या लोकांना अनिल देसाई जिवंत असला तर या गटातला प्रत्येक माणूस जिवंत असणार आहे. ही भावना.
तुमचा फायनल उमेदवार कोण असणार?
कशाचं?
या जिल्हा परिषद कुकडवाड गटात.
जिल्हा परिषद गट पुढे कोण येते अजून मला माहित नाही. बरेच लोक काय काय सांगतायत, बघूया पुढे कोण येते. अजून मी काही ठरवलं नाही फायनल उमेदवाराचं, पण जसं पुढे उमेदवार असेल तसं आमच्या या गटातला उमेदवार असेल. पुढे कोण येते बघूया ना, कोण उभं राहते. अजून तर मला काही तसं कोण दिसलेलं नाही पुढे कोण आहे.
गोरे कुटुंबातील एखादा सदस्य इथे उभा राहू शकतो अशी चर्चा आहे.
नाही, मला काही माहित नाही, कारण कोण राहतंय याच्यापेक्षा कोणीही राहू द्या आणि सगळे एक म्हणून उभा राहू द्या, अनिल देसाईची तयारी पूर्ण झाली. तर मला कोण उभं राहतंय, कोणत्या कुटुंबातला, कोणाच्या कुटुंबातला माहित नाही. देसाई कुटुंबातला इथं कोणतर असेल आणि तो जिंकण्यासाठी असेल. कोण उभा राहते याची मला काही करता
तुम्ही सुद्धा जिंकण्यासाठी लढताय, गोरे कुटुंब देखील तुम्हाला पाडण्यासाठी प्रयत्नशील आहे.
गेली 20 वर्ष लोक मला पाडायची भाषा करतात, आता करत नाहीत. त्यामुळे काय मला त्याची काही काळजी वाटत नाही. मी गोंधळात उभा होतो तर पाडतो नाही गाडतो म्हणत होते, त्यामुळे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मी बाहेर जाऊन मी त्यावेळी गट काढला होता. आता तर माझा घरचा गट 25 वर्षांनी ओपन झालाय आणि आमच्या लोकांनी मला जर पाडायचं ठरवलं, बाहेरच्या कोणी मला पाडायचं ठरवलं मी पडत नसतोय. ज्या दिवशी कुकुडवाड गटातली जनता ठरवेल त्यावेळी तेच फक्त मला पाडू शकतात. त्यातलं कोण म्हणते का बघा तुम्ही जरा फिरून की अनिल देसाईला पाडायचंय, ते म्हणले तर मी पडू शकतो. असं बाहेरचं कोण म्हणते म्हणून मी पडू शकत नाही. धन्यवाद.